नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सोनईत मातंग समाजाच्या तरुणावर जीवघेणा हल्ला, प्रशासनाला निवेदन, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. सचिन नवगिरे. अहिल्यानगर, दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी. सोनई येथे मातंग समाजातील तरुण संजय नितीन वैरागर याच्यावर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात वैरागर यांच्या नवऱ्यावर गंभीर इजा झाली असून पाय मोडला आहे. एवढेच नव्हे तर हल्लेखोरांनी त्याच्या अंगावर टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहन चढवले, अशी माहिती समोर आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ क्रांतिगुरू लहुजी महासंघाच्या वतीने आज अहिल्यानगर येथे जाहीर निषेध नोंदविण्यात आला. संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश वैराळ यांच्या सूचनेनुसार आणि सचिन नवगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष रामदास साळवे यांच्या अध्यक्षतेखाली या निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस कार्यालयात व जिल्हा रुग्णालयातील सिव्हिल सर्जन यांना निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख सचिन नवगिरे, क्रांतिगुरू लहुजी महासंघ संस्थापक अध्यक्ष प्रकाश वैराळ, संजय पठारे, प्रमोद आरणे, राजू वैराळ, अनिल वैराळ, बाळू नेटके तसेच नगर शहर अध्यक्ष मयूर लोखंडे उपस्थित होते. यावेळी सचिन नवगिरे म्हणाले की सोनई येथे मातंग समाजातील तरुणावर झालेला हा हल्ला फक्त एका व्यक्तीवर नाही, तर संपूर्ण बहुजन समाजावरचा हल्ला आहे. प्रशासनाने हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी, अन्यथा क्रांतिगुरू लहुजी महासंघ रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन उभारेल. संस्थेचे पदाधिकारी आणि समाजबांधवांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या वैरागर कुटुंबियांना भेट देऊन दिलासा दिला. या घटनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील आंबेडकरवादी, बहुजन आणि प्रगतिशील संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली असून समाजातील तरुणाला न्याय मिळावा यासाठी क्रांतिगुरू लहुजी महासंघाने प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी क्रांतिगुरू लहुजी महासंघ नगर शहर अध्यक्ष मयूर लोखंडे म्हणाले की सोनई येथील घटनेने संपूर्ण बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. समाजातील तरुणांवर वारंवार होणारे अत्याचार थांबवण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत. हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कडक शिक्षा केली नाही तर क्रांतिगुरू लहुजी महासंघ शहरभर तीव्र आंदोलन उभारेल. न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई या गावामध्ये मातंग समाजातील युवक संजय वैरागर यांच्यावर जो जातीवादी हल्ला झाला, हा कटकारस्थान करून हा हल्ला केला आहे. तरी संजय वैरागर यांना च्या पोलीस प्रशासन प्रशासनाने दखल घ्यावी आणि ते आरोपींना तात्काळ अटक करावी आणि त्यांना कडक असं त्या आरोपीवर शासन करावे. तसेच या ठिकाणी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे आमचे मित्र सचिन नवगिरे पठारे, तसेच पोपट आरणे असतील आणि वैरा या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी अशी मागणी करतो की या ठिकाणी त्या आरोपी आरोपींना शासन कठोर अशी शिक्षा व्हावी अशी मागणी करतो आणि थांबतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा या ठिकाणी आज संजय नितीन वैरागर या तरुण मातंग समाजाच्या तरुण युवकावर जो हिंदुत्ववादी समाजकंटकांनी जो काय हल्ला केलेला आहे व हल्ला करून जे नीचकृत्य केलं आहे की तोंडावरती लघुशंका करणे, थुंकणे, याचा सर्वप्रथम आम्ही क्रांतिगुरु लहुजी महासंघ व सकल मातंग समाजाकडनं जाहीर निषेध करतो. निषेध करून की जी कोण आरोपी आहेत, लांडे असतील किंवा ती खुडे कोण हे, की त्यांना शासनाने कठोरात कठोर शिक्षा करावी. शिक्षा करून की त्यांनी परत हे असं कृत्य कुठल्याही युवकाशी म्हणा, कुठल्याही जाती धर्माच्या कुठल्याही नागरिकाशी असंही परत कृत्य नाही केलं पाहिजे. कारण त्यांच्या डोक्यात एकच होते की मातंग समाज आणि जो मागासवर्गीय समाज आहे की त्या समाजाने कुठल्याही प्रकारे प्रगतीपथावरती कुठलं काम करू नये. कारण त्या युवकाची एक छोटीशी पानाची टपरी होती. पानाच्या टपरीने तो एक छोटा मोठा व्यवसाय करत होता. व्यवसाय करत असताना तो युवक की चार युवकांमध्ये उठणं बसणं होतं, सामाजिक कार्यामध्ये त्याचा रस होता की त्यांना सामाजिक कार्यात कुठल्याही प परीने मातंग समाज म्हणा किंवा मागासवर्गीय समाज कुठल्याही परीने वर्तवण काढू नये हा त्यांचा हेतू असल्यामुळे त्यांनी ह्या युवकावरती मागील सहा महिने अगोदर सुद्धा हल्ला केला होता. सहा महिन्यानंतर हाही हल्ला केला, पण हा हल्ला असा केला की जेणेकरून एकदम त्याचा जीव घेणे जीव घेणे हल्ला केला. जीव घेणे हल्ला करणं तर करणं आणि जे जातीवाचक शिवीगाळ करणं, जातीवाचक शिवीगाळ करण्याच्या व्यतिरिक्त तोंडावरती लघुशंका करणं, थुंकणं हे एक नीचकृत्य केलेलं आहे. ह्या नीचकृत्याचा मी सर्वप्रथम मानल्याप्रमाणे जाहीर निषेध करतोच आहे. आणि जर ते जे चार आरोपी पकडलेत आणि जे कोण राहिलेले बाकीचे आरोपी आहेत त्यांना शासनानं कठोर अशी कठोर शिक्षा करावी ही मी शासनाला सर्वप्रथम विनंती करतोय. आणि आमचे उपस्थित मित्र लहुजी महासंघाचे रामदास साळवे, पोपट आरणे, वैराळ साहेब यांच्या उपस्थिती, पठारे यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एस पी साहेबांना सुद्धा भेटणार आहोत आणि सिव्हिल सर्जन सुद्धा यांना भेटून त्या युवकाला कुठल्याही पर कुठल्याही परिस्थितीमध्ये वैद्यकीय याच्यामध्ये कुठलीही कमतरता पडता कामा नये, जी काय कमतरता भासू नये यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
संजय वैराळ यांच्यावर जो हल्ला झालाय हा म्हणजे मूर्तीच्या समान मूर्तीच्या समान हल्ला झाला. हा हल्ला जे करतात.
त्यांना अशी सजा व्हायला पाहिजे का इथून कधी कोणा आमच्याच नाही कोणत्याही पोरांना त्यांनी नाही करायला पाहिजे. कारण का ते कुटुंब एवढं गरीब परिस्थितीचं आहे, त्याच्यातून त्यांनी पानाची टपरी टाकली होती. त्यांच्या डोळ्यामध्ये ते सलायला लागलं, जाता येता शिवीगाळी करायचे, पुढे छेडछाड करायचे, कधी जातीविदा जातीविरुद्ध बोलायचे. तरी हा मुलगा कधी तोंडातून शब्द नाही, ते काही बोलले तर खाली मान घालून जायचा, खाली मान घालून यायचा. असं का खाली मान घालून जातोय, खाली मान घालून येतो, याचा न बदला यांनी असा घ्यायचा. एकदाच नाही, याच्या आधी पण केलं, आता पण केलं, पण आता असं केलं का त्याचा संपायचा विषय होता, संपायचा विषय होता. त्याचं नशीब नशीब त्याची जात, त्याच्या जातीची त्याचं जात जात त्याच्या बरोबर असल्यामुळे तो थांबलाय आज. नाही तर आज कोणी नसतं त्याच्या मागं तर त्यांनी परत पण संपायचा विषय घेतला असता, कारण का ही दुसरी वेळ आहे. त्याच्यामुळे हे जे गावातले जे आहेत जे करणारे असे, त्यांनी यांच्याच नाही कोणत्याही समाजावर असं करू नये. हे गावातल्या सुद्धा लोकांनी, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, मोठा कोणी कार्यकर्ता असेल, गावातला पाटील असेल, हे त्यांनी ही चर्चा उभी करायला पाहिजे. का उभी करायला पाहिजे? अहो हे समजा गरिबाच्या घरावर झालं, उद्या तुमच्या एखाद्याच्या झालं, एखाद्या पाटलाच्या घरात झालं, पाटील काय करेल? अहो लगेच फाशी देईल. हे गरीब समाज आहे म्हणून यांच्यावर त्यांनी असा हल्ला केला. का तर यांच्या तिकडून काही होत नाही ना. त्यांची टपरी बांधाची बंद केली, दोन तीन वेळा हल्ला केला, याचं सगळं कुटुंब बघितलं, हे काय आपलं वाकडं करीत नाही, याला संपवलं तरी कोणी काय करीत नाही. असं नाही होऊ शकत, असं होऊ शकत नाही. काय होतं, सगळे समाज सगळे समाज पुढे चाललेत आणि हा माणूस त्या समाजातला आहे म्हणून यांना काय वाटलं हे काय करू शकत नाही, असं नाही. त्याचे भाव, त्याला बहीण नसन, भाऊ नसन, आई नसन, कोणी नसन, पण त्याचा जो समाज आहे ना, तो समाज ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस आहे ना, ज्यांनी केलंय त्यांना गावाच्या बाहेर निघावं लागेल. का निघावं लागेल? अहो आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय ना, मग तुम्ही आमच्यासाठी जर काही आम्हाला सपोर्टच करत नाही. गावातला एकही माणूस आहे का तिथं? तो दवाखान्यामध्ये आहे, आहे का? आहे का? मराठी समाजाचा कोणी आहे का? नाही. यायला पाहिजे. अहो ज्यावेळेस यांना गरज पडते त्यावेळेस दारामध्ये येतात आणि वेळ काळ आल्यानंतर जवळून जातात, ऐकतात, हा येतो उद्या, येतो परवा. असं नाही करायला पाहिजे. दर गावामध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत, दर गावामध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत, पण सगळ्या समाजाला एकमेकाला सहकार्य, एक सहकार्य यांना पाहिजे ना. आज तो एकटा पडलाय दवाखान्यामध्ये, बाहेरचे लोक येतात आणि त्याला भेटतात आणि गावाचे लोक येतात. असं गावासाठी त्यांनी काय वाईट केलं? गावासाठी त्यांनी काय वाईट केलं? त्याच्या पायावरती मोटरसायकली घालायच्या, त्याच्या तोंडामध्ये लघवी करायची, थुंकायचं. अहो तो जसा आत्मा आहे तसा यांचा हे पण आत्माच आहे ना. हा दोन हात दोन पाय, त्यांना पण दोन हात दोन पाय आहेत ना. असं नाही व्हायला पाहिजे.